हॅलो मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे Ahmednagar मधील सकाळ शॉपिंग महोत्सवामध्ये. दोन हजार चोवीसचा हा बिग महोत्सव आहे, एक म्हणजे एकदम मोठा महोत्सव आहे. बापरे, खूप गर्दी आहे या ठिकाणी. वाव, काय बलून आहे मस्त. या ठिकाणी इतकी गर्दी आहे की पार्किंगला सुद्धा जागा नाही आहे गाडी लावायला, त्यामुळं आम्ही गाडी थोडी बाहेर आउटसाईडला लावून आलेलो आहोत. हे लोक आतमध्ये गाड्या घेऊन चाललेत पण त्यांना एंट्री देत नाही आहेत, कारण खूप म्हणजे खूप क्राऊड आहे या ठिकाणी. तर आपल्याला आता प्रथम तिकीट काउंटरवरून दोन तिकीट घ्यायचे आहेत. इथं प्रवेश फ्री दहा रुपये आहे. तर आपण दोन तिकटी घेऊ. महिलांचा पण खूप छान प्रतिसाद आहे. महिलांचा आवडता छंद आहे ना shopping, तसा माझाही आवडता छंद आहे shopping. म्हणजे मूड फ्रेश असेल तर shopping करा, मूड ऑफ असेल तरी shopping करा. चला आपण तिकीट घेतलेलं आहे, तर ह्या भैयांना आता देऊ आपण आणि एंट्री करू. अरे बापरे, काय भैयानी तिकीट टर कर फाडून टाकलेलं आहे. हां, म्हटलं नंतर हे तिकीट डबल दाखवून आतमध्ये एंट्री ना करावी कुणी. किती छान तिकीट होतं, एकदम फाडून फेकून दिलं त्यांनी. वाव, वेलकमलाच मस्त अशी फोर व्हीलरचे एकदम मस्त स्टॉल लागलेला आहे. शॉप चालू आहे फोर व्हीलरचं. म्हणजे कोणाला हवी असेल, आवडली असेल तर या शोरूममधून फोर व्हीलर घेऊ शकतो. वायसन टोयोटा Ahmednagar. त्याच्याच बाजूला भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँक, त्यांच्याकडून आपल्याला एक कॅलेंडर फ्री मिळालेलं आहे. आणि या ठिकाणी पाचशेहून अधिक स्टॉल लागलेले आहेत.
भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळतोय. भक्ती अगरबत्ती, खूप छान अशा सुगंधी अगरबत्ती आहेत या ठिकाणी. भरपूर अशा कलरफुल पण आहेत. धूप वगैरे पण आहे यांच्याकडे. किती छान दिसतात ना सप्तरंगी अगरबत्ती. त्याच्याच बाजूला हा सोलर ऊर्जावरती चालणार आहे, जे जे मतलब आपल्या लाईटसाठी वगैरे वापरणार अशा साहित्यांचे शॉप आहे. टेबल खुर्चे मस्त आहे. लहान मुलांना अभ्यासासाठी वगैरे पण छोटे टेबल आहेत फोल्डिंगचे वगैरे. छोटी छोटी कपाटे पण आहेत. या ठिकाणी चूरण आहे, आपल्याला नको बाबा चूरण. ही नाचणी पापडच आहेत या ठिकाणी. छोट्या बॉबी आहेत नाचणीच्या. हे टेस्टिंगला पण देतात हा फ्रीमध्ये. खूप जण खाली टेस्ट करून जातात हा. <laughs> त्यामधले आपण पण एक आहोत. वाव, या ठिकाणी गालीचे आहेत, खूप छान दिसतात. चला पाहू कोणती व्हरायटी आहेत, कशा आहेत डिझाईन्स वगैरे. वाव, मस्त डिझाईन आहेत आणि कपडा पण खूप छान आहे. बापरे, त्यांनी किंमत काय सांगितली? सहा हजार रुपये, पाच हजार रुपये. नाही, तशी क्वालिटी पण आहे. तुम्हाला ह्यामधील कोणते डिझाईन आवडली कमेंटमध्ये सांगा मला. चला आता हा पुढचा स्टॉल आहे. वाटण आहे या ठिकाणी. हिरवं वाटण, लाल वाटण, सर्व मसाले आहेत. कोल्हापुरी सवईचे आहेत.
खूप छान मसाले आहेत. मीही चार पॅकेट घेतलेले आहेत. एक पॅकेट तीस रुपयाला आहे, पण या ठिकाणी डिस्काउंटमध्ये पाच रुपये डिस्काउंट देतात ते, शंभरला चार पॅकेट. चला आता एक पुढचा स्टॉल आपण सोलर ऊर्जावरतीच आहे. या ठिकाणी पण मसाले आहेत. असे मसाल्यांचे आणि कपड्यांचे खूप स्टॉल लागलेले आहेत या ठिकाणी. वाव, खूप छान अशा कुर्त्या आहेत, मस्तच. आणि महिलांचा प्रतिसाद पण खूप मिळतो या कुर्ते खरेदी करण्यासाठी. या स्टॉलवरती इतका क्राऊड आहे ना, खूपच गर्दी आहे. आतमध्ये जाताही येईना त्या ठिकाणी काय आहे त्या विक्री ठेवलेली आहे. या ठिकाणी प्रमोद गॅस एजन्सीकडून आहे. नवीन नवीन प्रकारचे गॅस आहेत. स्टोव, मस्त गॅस स्टोव आहे ना, शेगडी. वाव, या ठिकाणी सोफे सेट आहेत. मस्त काय डिझाईन आहे ना सोफ्यांची. चला बसून पाहू. वाव, मस्त नरम नरम सोफे आहेत. हे लहान मुलांच्या स्टडी टेबल पण आहेत. प्राइस पण काय मस्त आहे ना. वाव, <laughs> वस्तू दिसते खूप छान. या ठिकाणी बेडरूमचं फर्निचर आहे. वाव, काय कलरफुल आहे, मस्त.
फर्निचरसाठी पण लोकांचा खूप मस्त प्रतिसाद मिळतोय. काय मस्त डायनिंग टेबल आहे, गादी, बेड और वाव, काय स्पंजी, एकदम स्पंजी गादी आहे, बॉक्स गादी आहे. कलर पण खूप छान आहे. बावन्न हजार प्राइस आहे तिजोरीची, सिर्फ फक्त तिजोरीची प्राइस आहे बावन्न हजार रुपये. खूपच कॉस्टली आहेत या ठिकाणी फर्निचर. या ठिकाणी किचन सर्व साहित्य आपल्याला, ओव्हन, मिक्सर, स्टीमर आपल्याला हवं आहे सर्व. या ठिकाणी साड्यांचा स्टॉल, ड्रेस पण आहेत. या ठिकाणी मसाज, बॉडीचं सर्व साहित्य आहे. प्राइस चेअर आहे सहा रुपये प्राइस आहे. बल्ब आहेत ते तर वेगळे. हा कूलरची मस्त हवा येते या ठिकाणी. ते चार्जिंगवरचे सर्व येथे कंदी मस्त चार्जिंगवरचा आहे. इथं चार्जिंग करायचं आहे, चालू केलं ना यामध्ये तीन प्रकारचे लाईट लागते. पाचशे रुपये पण त्याला तीनशे तयार आहेत ते. या ठिकाणी सकाळ न्यूज पेपरकडून एक ऑफर आहे. दरमहा नव्वद रुपये भरून आपण दोन वर्ष नव्वद रुपये महिना असे भरून पेपर घेऊ शकतो. पण त्याचे मेंबरशिप घेण्यासाठी एकशे नव्याण्णव पहिले भरायचे आहेत आपल्याला. त्याच्या पुढचा स्टॉल आहे ज्वेलरी. ही आम आपल्या महिलांचा फेवरेट स्टॉल आहे. त्याच्या पुढे पारस प्लॅस्टिक, पारस प्लॅस्टिकचा सर्व बकेटी वगैरे. भैया पन्नास रुपयेमध्ये दोन पॅकेट ऑफर काढलेले. अगरबत्ती, धूप वगैरे कोणतेही घ्या, पन्नास रुपये दोन पॅकेट. हा पण मसाला आहे, फ्राय मसाला, म्हणजे आपला वगैरे बनवतो व्हेज नॉन व्हेजसाठी तो मसाला आहे, मंचुरियन मसाला.
तर एक मसाला येतो, फक्त पॅकेट फोडायचं आणि मिक्स तळून घ्यायचे. आपण कोणताही मसाला या नाही करायचा. हे शंभर रुपयाला एक पॅकेट आहे. आपण एकच पॅकेट घेतलेलं आहे कारण ट्रायलसाठी एकच ठीक राहील पॅकेट. तर चला आपण आता पुढचा स्टॉल पाहू. ही फिश फ्रायचा पण मसाला आहे. तर या ठिकाणी बुक स्टॉल आहे. लहान मुलांचे सर्व प्रकारचे बुक मिळतात त्या ठिकाणी. आता आला आहे कुर्ती टॉप. खूप छान छान टॉप आहेत, कलरफुल आहेत, डिझाईन पण खूप छान आहेत टॉपचे. या ठिकाणी फ्री मेकअप डेमो पण मिळत होता. हा, या ठिकाणी जाळी मिळते आपल्याला गॅसवरती ठेवून, म्हणजे आपण भर भरीत या भुट्टा वगैरे कणीस भाजायचं म्हटलं तर. आणि आता आलं आहे खजूर स्टॉल. या ठिकाणी केदारनाथ मंदिराची प्रतिकृती लाकडावरती किती छान अशी कोरीवकाम करून साकारली आहे. वा, मस्त दिसतंय मंदिर. या ठिकाणी मसाले आहेत. हे ज्यूस या ठिकाणी ज्यूसचा स्टॉल आहे. मस्त मशीन आहे ज्यूस काढ काढायचं. लहान मुलं पण यामधून ज्यूस काढू शकतात. ही आहे खारी बिस्किटांचा स्टॉल. हे तर आपल्या सगळ्यांचं आवडतं बिस्किट आहे ना, सगळ्यांनी लहानपणी तर नक्कीच खाल्लं असेल आणि आताही खायला आवडतातच मोठ्यापणी, पण लहान मुलांनाही खूप आवडतात कारण वेगवेगळ्या आकारामध्ये असतात हे बिस्किट. पुढचा स्टॉल आहे साईदीप ऑटो मोबाईल्स. या ठिकाणी शोरूमच्या नवीन नवीन मतलब मॉडेल आलेल्या गाड्या आहेत, त्यांचं प्रदर्शन आहे. हाय भैया, हे ताईन भैया खूप छान रिस्पॉन्स देत आहेत. यांच्याकडे पण खूप छान डिझायनर कुर्ती आहेत. या ठिकाणी वा सोलर वरती पाणी वगैरे गरम करण्याचे मस्त भरपूर असे स्टॉल लागलेले आहेत. या ठिकाणी आहेत केस लांब करण्याचे आयुर्वेदिक औषध. ते एक प्रकारचं.
तुम्हाला किती विश्वास या तेलांवर कमेंटमध्ये सांगा नक्की. या ठिकाणी आहे पुष्पा आले झुकेगा नहीं साला पुष्पा भैया. ही छोटी मुलं पण ना खूप छान हाय हॅलो करून रिस्पॉन्स देतात. आता मी आले आहे मस्त ज्यूस मिल्क वगैरे, म्हणजे या ठिकाणी शेक आहेत, मिल्क शेक एकदम मतलब सोप्या पद्धतीने आहे. ख फक्त मिक्स करायचं दुधामध्ये ते पावडर आणि आपण वापरायचे. एकदम छान असे सर्व प्रकारचे आहेत. मावा आहे, चॉकलेट आहे, स्ट्रॉबेरी, गुलकंद, पिस्ता, बदाम सर्व शेक आहेत या ठिकाणी. दोनशे ग्रामचं पॅकेट आहे, ते आपल्याला दीडशे रुपये दे. या ठिकाणी ज्वेलरी आहे भरपूर कलरफुल एकदम साडी ड्रेस यांच्यावरती मॅचिंग ज्वेलरी भेटेल आपल्याला. आणि सिल्वर ज्वेलरी पण खूप छान, कानातली इयरिंग, बँगल वगैरे, ब्रेसलेट वगैरे. या ठिकाणी पारस प्लॅस्टिक यापासून बनवलेल्या घरातील सर्व साहित्य आहे. सुपली, झाडू, बास्केट, बकेट वगैरे सर्व, स्टूल, ये भरपूर असं साहित्य आहे. या ठिकाणी लहान मुलांच्या खेळण्यासाठी बलून गन आहे. भैया आपल्याला पाहून कसे डिस्काउंट डिस्काउंट करतात, डिस्काउंट डिस्काउंट. <laughs> हे लहानपणी आपण खेळायचो ना असे बलून गन म्हणून. या ठिकाणी दाल बाटी मिळते. आपण खाऊ गल्लीमध्ये आलेलो आहोत.
ठिकाणी थालीपीठ, मोमोज, पराठे, बिरवडी, भरपूर असं खाण्याचे प्रकार आहेत या ठिकाणी. आम्ही आपले सबस्क्रायबर आहेत, आपल्याला ओळख झाली, आपल्याला रिस्पॉन्स देत आहेत. या ठिकाणी कचोरी आहे. या ठिकाणी भरपूर असे खाण्याचे स्टॉल लागलेले आहेत. आईस्क्रीम वगैरे पण आहे. या ठिकाणी कच्चे दाबेली आहे. तर आता आपण कच्ची दाबेली टेस्ट करू. भरपूर असे लोक एन्जॉय करतायत फूड. लहान मुलं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच खाण्याचे शौकीन असतात. या ठिकाणी एकापेक्षा एक असे टेस्टी खाण्याचे स्टॉल लागलेले आहेत. हाय. तर या ठिकाणी ताई डोसा बनवत आहेत. मसाले डोसा यांच्याकडे मिळतो. आणि इकडं पुढे खिच्चा पापड आहे. मला खूप आवडतो खिच्चा पापड. आणि या साईडला सर्वजण मस्त अशी shopping करून येऊन निवांत आपल्या फॅमिलीसोबत बसलेले आहेत नाश्ता करत. तर मी खिच्चा पापड मागवला आहे. यांच्याकडे थालीपीठ पण मिळते.
कसं वाटतंय तुला या ठिकाणी आल्यानंतर? या ठिकाणी आल्यानंतर कसं वाटतंय?
या ठिकाणी आल्यानंतर मला खूप असा खूप आनंद होत आहे. सिंगिंगचे कॉम्पिटिशन चालू आहे, खायला वे- अ, मस्त पदार्थ आहेत, एकदम भारी वाटत आहे. फॅमिली सोबत आले मी.
shopping केली का नाही तुम्ही?
हो केली, कपडे घेतले, परत अजून नेकलेस असे भरपूर सामान घेतले आहे.
पूर्ण फॅमिली आली ना तुम्ही?
हो, पूर्ण फॅमिली आली आहे. तुमच्या चॅनलचं नाव मी- मला माहिती, मी तुम्हाला सबस्क्राईब पण केलेलं आहे.
मला ह्या ठिकाणी माझी छोटीशी एक सबस्क्रायबर मिळाली. खूप छान वाटतं ना असं लोकांनी रिस्पॉन्स दिला आपल्याला की, आणि ते पण लहान मुलं <laughs> खूपच छान. या ठिकाणी सर्वजण shopping करून मस्त असा नाश्त्याचा आनंद घेत आहेत आपल्या फॅमिलीबरोबर निवांत. तर चला चला आता आपला पण खिच्चा पापड आलेला आहे, तर आपण पण टेस्ट करू. दिसताना तर खूप छान दिसतोय. वाव, मस्त, खूपच छान आहे. माझ्याकडे शब्द नाही आहेत, इतका छान म्हणजे टेस्टी आहे. तर चला आता मी पण मस्त अशी मैदानात बसून एन्जॉय करते खिच्चा पापड, मांडी घालून बसून मस्त एन्जॉय करते. खूप म्हणजे खूप टेस्टी आहे. चला घ्या, तुम्ही पण खाऊन घ्या, सांगा कशी टेस्ट आहे. तसं मला बाहेरचं चटपटीत खायला खूप आवडतं आणि अशा महोत्सवामध्ये येऊन वेगवेगळ्या प्रकारचे फूड खायला तर खूपच छान आवडतं.
कुठेतरी वाचनात आलेला किस्सा आहे की असेच ते दिवसभर shopping करून घरी जातात आणि अशी छान गाणी ऐकत बसलेले असतात. नवरा म्हणतो की अगं कॉफी कर ना, मला तुला काहीतरी आज सांगायचं आहे बरं. तर हिला असं वाटतं की काय सांगणार असा प्रश्न पडलेला असतो. अरेंज मॅरेज असतो बघा. तर ती करते कॉफी आणते, छान म्युझिक सुरू असतं आणि कॉफी पीत बसतात. कॉफी संपल्यावर म्हणते की अरे तुला मला काहीतरी सांगायचं होतं ना. म्हणतो हो ग, माझं ना तुझ्यावर फार प्रेम आहे, पण मला तुला काहीतरी सिक्रेट सांगायचं. तुला वाटतं काय आहे? तू विचारते. म्हणतो की अगं राहवत नाही असं सांगावंसं, पण लग्नाआधी ना माझं एक अफेअर होतं बघ. तर एक असा शांत पॉज जातो आणि त्याला वाटतं आता समोरून उत्तर काय येईल. तर ती म्हणते हा हा ठीक आहे. म्हणते, अगं ठीक आहे काय ठीक आहे. तर ती म्हणते अरे तू विसरलास का, आपले छत्तीस गुण जुळले आहेत बरं. अशा काही ज्या गमती जमती असतात त्या गमती जमतींनीच त्या नात्याची मजा आहे बघा. यानंतरचं गाणं असं आहे, ते म्हणे जवा दिलों का गीत है लेकिन बहुत पुराना गीत है.
तर मी आता खिच्चा पापड खात खात मस्त असं एन्जॉय करते. पुढं किती पहा मस्त अशी लहान मुलगी, एक नन्हीशी परी डान्स करते, किती छान. असे महोत्सव वगैरे असले ना की आपल्या फॅमिलीबरोबर ती लहान मुलांबरोबर ती टाईम स्पेंड करण्यासाठी वेळ मिळतो. किती छान डान्स करते ना, तिची फॅमिली पण खूप एन्जॉय करते तिच्याबरोबर. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण एन्जॉय करतायत या ठिकाणी आज. खरं तर प्रत्येक वर्षी हा महोत्सव भरत असतो, पण ह्या वर्षीचा एक आनंद वेगळाच आहे, कारण खूप क्राऊड आहे, लोकांनी खूपच मोठा प्रतिसाद दिलेला आहे. हे पहा किती छान निवांत बसून असे समोर एक कार्यक्रम लाईव्ह शो चालू आहे ना, त्याचा आनंद घेतायत लोक. चला आता आपण ही खूप एन्जॉय केलेला आहे या ठिकाणी आणि आता आपण या ठिकाणाहून निरोप घेऊ. रात्रीचे दहा वाजलेले आहेत. तर या ठिकाणी गाण्याचा लाईव्ह शो आहे, तर लोक पहा किती मस्त असे एन्जॉय करतायत, लहान मोठे सर्वजण. दिवसभराच्या कामातून थकून ऑफिस वगैरे सर्व टेन्शन फ्री झालेले आहेत या ठिकाणी. तर चला आता मी हा व्हिडिओ ना इथंच थांबवते. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगा आणि मला असाच सपोर्ट करत राहा. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.